नमस्कार, मी प्रदीप रायकर, हंगेवाडी. अजून एक नवीन संकल्पना किंवा नवीन घोषणा जी आत्ताच्या अधिवेशनामध्ये झाली, आदरणीय पवारसाहेबांनी ही घोषणा केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी की वय एकवीस ते साठ या महिलांना मिळणार आहे. त्या महिला विवाहित, अविवाहित, विधूर किंवा निराधार असोत, ह्या महिलांसाठी ही योजना आहे. याची अट आहे त्या महिलेचं वय एकवीस ते साठ वर्ष असावं. ह्या महिलांसाठी सरकारने जी योजना आणली ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून चालू होत आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपणाला ही योजनेचे ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत आणि त्याच्या काही अटी आणि शर्ती गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत, ते याप्रमाणे आहेत. संबंधित कुटुंबाचं रेशनिंग कार्डमध्ये जेवढे व्यक्ती आहेत, ह्या कुटुंब प्रमुखाचं आणि त्या व्यक्तींचं मिळून उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असावं. वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं. जास्त असेल तर ती व्यक्ती ह्या योजनेसाठी पात्र होत नाहीत. दुसरी, ती महिला जी ह्या योजनेचा लाभ घेणार आहे ती महिला सरकारी नोकरी किंवा खाजगी नोकरीला नसावी, म्हणजे जिचा P F T F cut होत नाही अशी. त्यानंतर ह्या योजनेमधील जे कुटुंब प्रमुख असतील किंवा जे लाभार्थी असतील ह्यांनी इन्कम टॅक्स भरणारे नसावेत, म्हणजे हे इन्कम टॅक्स भरत नाहीत अशाच लोकांना हे पात्र होणार आहे. तर यासाठी आपणाला एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आशा सेवा केंद्र किंवा सरकारी दवाखान्यामध्ये ज्या आशा असतात यांच्याकडे पण तुम्ही करू शकता, जवळच्या सेतू केंद्रामध्ये करू शकता. त्यामध्ये आपणाला लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपणाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल किंवा रहिवासी प्रमाणपत्र आपण ज्याला म्हणूयात, जे जन्मदाखला असेल तरी चालेल किंवा आपल्याकडं डोमासाईल सर्टिफिकेट असेल तहसीलदार यांचं तरीही चालेल, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हा पुरावा, जे शाळेचा दाखला असेल तरी पण तो ग्राह्य धरला जाईल. तिसरा पुरावा लागतोय आपल्याला तो म्हणजे जे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती आहेत त्यांच्या नावे उत्पन्नाचा दाखला. ती योजना जे लाभार्थी घेणार आहेत, जी महिला घेणार आहेत त्या महिलेचा त्या दाखल्यावरती नावाचा उल्लेख पाहिजे.
परंतु.
म्हणजे सपोज मी आहे आणि माझी पत्नी या गोष्टीचा लाभ घेऊ इच्छित आहे आणि मी जर I T return वगैरे भरत नसेल, माझं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसेल, योजनेचा लाभ घेण्यासाठी माझ्या मिसेसला तिचं आधार कार्ड, तिचं स्वतंत्र बँक पुस्तक, तिचं एक पासपोर्ट साईज फोटो, तिचं रेशन कार्डमध्ये नाव पाहिजे आणि माझ्या उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये तिचं नाव पाहिजे की अमुक अमुक व्यक्तीचे अमुक अमुक नात्यासाठी. आता सपोज एखाद्याच्या घरामध्ये कुटुंब प्रमुख यांच्या सुनेसाठी ही योजना लागू करायची आहे तर उत्पन्नाच्या दाखल्यावरती त्यांच्या कुटुंब प्रमुखाचं नाव येणार आणि त्यांच्या खाली त्या महिलेचं किंवा त्या लाभार्थी महिलेचं नाव येणार आणि त्यांचं नातं येणार. असं तुम्ही दाखला घेतेवेळी मागणी केली तर तुम्हाला त्या प्रकारे उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदारांचा संबंधित सेतू कार्यालयातून उपलब्ध होईल. त्याच्यानंतर आपल्याला passport size photo, ration card, आणि ती महिला, ती लाभार्थी स्वतः उपस्थित असणं गरजेचं आहे. यामध्ये अजून काही जर सुधारित सूचना आल्या तर त्याही तुम्हाला वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपण कळवणार आहोत. सध्या तरी एक जुलै दोन हजार चोवीसपासून हे कागदपत्राच्या अधीन राहून फॉर्म सुरू होत आहेत आणि ज्या लाभार्थ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी पंधरा जुलैपर्यंत वरील कागदपत्रे आपल्याकडे सादर करायचे आहेत किंवा ज्यांच्याकडे ही कागदपत्र उपलब्ध नाही आहेत, जसं की उत्पन्नाचा दाखला, डोमासाईल दाखला, तर आपण त्वरित हे कागदपत्र काढण्यासाठी डॉक्युमेंट तयार करावेत. आता उत्पन्नाच्या दाखल्यासाठी सुद्धा तुम्हाला तलाट्याचा एक वर्षाचा दाखला लागणार आहे उत्पन्नाचा आणि रहिवासी दाखला लागणार आहे, तुमच्यासोबतचं रेशन कार्ड लागणार आहे. ते तुम्ही संबंधित सेतू कार्यालयात दिलं तर तुम्ही तीन दिवसाच्या आत उत्पन्नाचा दाखला मिळवू शकता. आणि डोमासाईल पण हीच प्रोसेस आहे. डोमासाईलसाठी तुम्हाला शाळा सोडलेला दाखला, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं रेशन कार्ड गरजेचं आहे. ज्यांच्याकडे शाळा सोडलेला दाखला नाही त्यांनी जन्म दाखला दिला तरी हरकत नाही, पण तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. आता यात अजून एक शंका अशी आहे की अमुक अमुक व्यक्ती हे लग्नाआधीचं नाव शाळा सोडलेल्या दाखल्यावरती असे, मग डोमासाईल पण त्याच नावाने मिळेल. हो, डोमासाईल तुमच्या शाळेच्या नावाप्रमाणेच मिळेल. तुम्ही आफ्टर मॅरेज जर तुम्हाला ही योजना लागू करून घ्यायची असेल तर तुम्हाला विवाह नोंद सर्टिफिकेट सादर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं नातं हे सिद्ध होईल. लग्नापूर्वीचं हे नाव होतं, आफ्टर मॅरेज लग्नानंतर हे नाव झालेलं आहे. यामध्ये अजून काही शंका असतील विमा संदर्भात किंवा माझी लाडकी बहीण ह्या योजनेसंदर्भात तर आपण मला नक्कीच व्हॉट्सअप मेसेज करू शकता. प्रत्येकाला कॉलद्वारे उत्तर देणं शक्य नसल्याने आपण व्हॉट्सअपद्वारेच मेसेज करावा. व्हॉट्सअप मेसेजला प्राधान्य दिलं जाईल एवढीच विनंती करतो. अजून काही शंका असली तर आपण बिनधास्त मला विचारू शकता. आणि सदरील योजनेचे जे काही आपण फॉर्म भरणार आहात हे मान्यताप्राप्त सी एस सी सेंटरमध्ये आणि सेतूमध्येच भरावेत. मागच्या वेळेस बऱ्याच लोकांनी मान्यताप्राप्त सी एस सीमध्ये हे फॉर्म भरले नाहीत आणि त्यांच्याकडून जे काही फॉर्म दुरुस्तीला आल्याच्या नंतर डॉक्युमेंटची पूर्तता झालेली नाही, असे लोक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत, ह्या सरकारी योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळं अशाच ठिकाणी फॉर्म भरा जिथे आपल्याला योग्य मदत, योग्य माहिती दिली जाईल आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपण तात्काळ त्याची पावती तुमच्याकडे घेणं गरजेचं आहे. ती पण तुम्ही फॉर्म भरला की लगेच घ्यावी, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात तक्रार देण्यासाठी त्रास होणार नाही. अशा सर्व पीक विम्यासंदर्भातल्या गोष्टी आणि इतर सर्व सरकारी योजनेच्या गोष्टी अधिक माहितीसाठी आपण डायरेक्ट माझ्या सी एस सी केंद्रामध्ये व्हिजिट करू शकता. पत्ता सर्वांना माहिती आहे, तरीही पुन्हा सांगतो.
महात्मा फुले मंडई चौक, हंगेवाडी या ठिकाणी सी एस सी सेंटर आहे. आपल्याला सर्व सरकारी योजनाची माहिती आहे ते व्यवस्थित दिली जाईल. सर्व प्रकारचे फॉर्म आपले ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित भरून दिले जातील आणि योग्य मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर ही माहिती आपल्याला कशी वाटली, योग्य वाटली का अजून काही कमी राहिलं किंवा अजून काही समजलं नाही, हे पण आपण मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.